कुटुंबावर 20 वर्षापासून बहिष्कार हा आरोप बिनबुडाचा. इस्लामपूर येथील शिवाजी लाखे कुटुंबाचे प्रत्युत्तर. आंतरजातीय लग्न केल्याने भावकीने गेली 20 वर्षापासून वाळीत टाकले असल्याचा श्रीकांत रावण लाखे यांनी चुलत भाऊ शिवाजी लाखे यांच्यावर आरोप करत कायदेशीर कारवाई करण्यासाठी भीमसेना संघटनेच्या वतीने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. मात्र श्रीकांत लाखे यांनी बहिष्कार व वाळीत टाकल्याचा बनाव करून चुकीची माहिती देत सर्वांची दिशाभूल करत असल्याचे त्यांचे चुलत बंधू शिवाजी लाखे यांनी काल इस्लामपूर येथील पत्रकार बैठकीत सांगितले. शिवाजी लाखे म्हणाले की 2014 साली माजी मंत्री जयंत पाटील यांच्या साक्षीने जात पंचायत कायदा बंद करण्यात आला आहे. तेव्हापासून या कायद्याखाली कोणतीही पंचायत अस्तित्वात नसताना सुद्धा श्रीकांत लाखे यांनी हेतू पुरस्कार बहिष्कार टाकल्याचे खोटे सांगत आमची बदनामी केली आहे. मी अपंग असल्याने कुटुंबासोबत इस्लामपूर येथे वास्तव्यास आहे. श्रीकांत हे स्वतःहून इचलकरंजीला वास्तव्यास गेले आहे. त्यांना कोणीही जायला सांगितले नाही असे सांगत आरोपाचे खंडन केलं तर श्रीकांत लाखे यांचे आरोप पूर्णपणे चुकीचे असल्याचे शिवाजी लाखे यांनी M24 news चॅनलशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी शिवाजी रंगराव लाखे, इस्लामपूर. श्रीकांत रावण लाखेने निवेदन देऊन जे समाजावर व माझ्यावर एक प्रकारचा अन्यायच केला, त्या अनुषंगानुसार त्याने त्याच्यावर आमच्या समाजाने किंवा मी वैयक्तिक वाळीत किंवा बहिष्कार टाकणे हा कुठला आमच्याकडून अनधिकृत प्रकार घडलेला नसून त्याच्या वैयक्तिक कारणामुळे तो बाहेरगावी गेला आणि त्याच्याशी आमचा नातेवाईकाचे संबंध आहेत. पण आम्ही त्याला वैयक्तिक म्हणलो नाही की बाबा तू आमच्या इथं येऊ नको, जाऊ नकोस, आमच्या सुखदुःखात येतोस, सगळ्या गोष्टीत येतोस. माझी आई वारली त्या टायमाला आला, माझी चुलती वारली त्या टायमाला आला, किंवा 2014ला जात पंचायत बंद झाली, ह्याच्यावर कुठल्याही लेखीटाकी विषय असा नाही की आहे की तू येऊ नको, जाऊ नकोस. तुझ्यानुसार तू गेलास, तुझ्या मर्जीनुसार तू राहिलास, तू काय जे केलंस ते तुझ्या सर्वस्व मतानुसार केलंस ना. आता आमची आणि माझ्या समाजाची आणि तू जरी झालास त्या एक समाजाचा घटकच आहेस ना. आम्ही काय त्या योग्य तोच निर्णय तुला त्या टायमाला तू आम्हाला सांगितलंस, बाबा असू दे, मी काय माझ्याकडून घडलं असेल का न घडलं असेल, अशा गोष्टी तुझ्याकडं ऐकून मिळाल्यात ना आम्हाला. आता तू जे निवेदन जे दिलंस ह्याचं समिस्त बाबा तू वाळीत टाकलं म्हण, बहिष्कृत करणे म्हण, ह्याचा काही आम्ही तसं काही केलेलंच नाही.